तर आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मी आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि इथं मी बनवते माझ्यासाठी चहा. आता हम्म आणि आणि ही माझी मुलगी आली सुरेखा यात्रेसाठी.
माझ्यासाठी पण करत चांगलं चहा बनव. थोडा गोड गोड. हम्म कोणाला माहित नसेल माहित नसेल तर माहित करून घ्या. मम्मीची मुलगी आज मॅचिंग आहे आपण.
आपण दोघी मॅचिंग मॅचिंग आहे का? हम्म.
नाही, मला आंघोळ करायची अजून.
गावात जाताना बदलू साडी.
हम्म.
आता बरी तात्पुरती स्वयंपाक बनवायचा आहे ना.
आणि ना मम्मी ना मम्मीकडे आले की मला लय लाड वाया लाड वाया जातो माझा मम्मीकडे आल्यावर.
लाडवायला लाडक्यावानी करते माझी मुलगी. हम्म. लय लाडक्यावानी करते. आणि
मग बाई मम्मी काय करते राहते लाड करायसाठी राहते.
हम्म आणि आता
आणि ना आज काय नाही, आम्ही पण मम्मीला काम करू लागतो, पण आम्ही थोडं उशिरा काम करतो, त्याच्यामुळे आमची कामं व्हिडिओ दिसतीच नाही.
हम्म आणि आता आहे ना अनुष्का दाद्या उठ उठते आणि आमची अश्विनी दिदी पण उठली आज लवकरच. आणि विरा आणि आज आमची अश्विनी लवकर उठली. आज का बरं लवकर उठली का अश्विनी दिदी?
कारण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे ना,
पहिला दिवस
हम्म
मग त्याच्यामुळे मग आजचा पहिला दिवस छान गेला का मग वर्ष पूर्ण छान जातं.
हा ना. आणि इथं आहे ना मशीनला धुणं पण लावून दिलंय. झालं सारखंच आता धुणं. एक तास लागतो, म्हणजे त्याचं टायमिंग असतं. जास्त धुणं असलं ना तर एक तास लागतो, ते टायमिंग शिर आहे. तर आता झालंय इथं धुणं पण टाकलंय धुणं. तर आता इथं आहे ना चहा बनवला आणि इकडं माझी देवपूजा पण झाली. बघा आमचं देवघर. आणि इकडं गव्हाचं मशीन आलंय गहू काढायला. हे बघा आमचे कांदे
कुठे आहे चहा?
या काय इथं ठेवलाय हे बघा. तर आता त्यांचा चहा झाला आणि यांची आंघोळ पण झाली, या दोघांची पण झाली आंघोळ. हा आता दादू गेला <laughs> वरती, दोन तीन मोकळे जा वरती.
नंबर लागले त्या सगळं एवढं द्या. मग ते वर खाली आता वर इथं बसून जातो.
हम्म तर इथं बघा आमची गुढीसाठी साडी कशी घेतली एकदम मस्त.
पावडर नेलीच पाडायला
आणि आमच्या सुरेखाचा अजून मेकअपच चालू आहे,
पैसे सगळे खाली आणा.
हा, नाही नाही तांब्या पण बसला पाहिजे ना ते.
अश्विनीचा पण मेकअप चालू आहे.
चांगल्या
या ना,
याला असं ना अजून काहीतरी नाही जात नाही जात नाही.
गाठी ते काय आहे ना.
एकच तोंड देतो.
एकच ना असं असं आहे का?
नाही नाही, एकच सोड.
मीरा उठली का वरती?
वाटतं.
बासमती आणला होता ना रात्री? नाही, ह्यो इंद्रायणी होता. तुम्ही इंद्रायणी टाका, बासमती टाकू.
इंद्रायणी. आता अश्विनीने घातली नऊवार साडी गुढी उभरायसाठी.
अजून आवरायचंय बाकी.
आवरायचा अजून मेकअप करायचा आहे. हिचा पण मेकअप चालू आहे, सुरेखाचा पण
आणि मुले
ती नऊवार एवढी घासून गेली नाही.
मेकअप चालू आहे.
माझं चालू आहे.
हे गेले का?
वरती गेले जाय ना, जाय ना.
हं? डाळ शिजतीये. इथं कांदे भाजत घातले आणि इथं भात शिजतोय आणि इथं गुळ कापून ठेवलाय. तोपर्यंत डाळ शिजली का मग गुळ मिक्स करायला. तर आता आम्ही सगळे इथं म्हणजे बसलेलो आहे. अं, ते बारा गाड्या येणार आहे, तर सगळे पब्लिक पण बाहेर बसलेली आहे. ते बारा गाड्या येणार आहे. तर आज आहे आमची पाडव्याची यात्रा आणि आता इथे ना गाड्या निघणार आहे, बैलगाड्या. म्हणजे बारा गाड्या असत्या, बारा गाड्या अशा एकाला एक जोडून एक भगत असतो आणि तो भगत अं, त्या बारा गाड्या अं, म्हणजे अं, ओढितो. एकटाच माणूस बारा गाड्या ओढितो. तर आता त्या बारा गाड्या येणार आहे. तर अशी पब्लिक रस्त्याने अं, म्हणजे उभी राहते आणि रस्त्याने त्या गाड्या जात्या. तर मग अं, भरपूर गर्दी आहे ना. हा.
पेप्सी.
ते व्हिडिओ.
तो त्यात बसवायला पाहिजे. एवढं तरी अक्कल नाही बाकीच्या.
नाही का?
वीरा, ए वीरू.
एवढं भारी घेते
त्याला लाईट लागते का रे?
पोरांचं बरोबर घेतो भारी. असं कधीच होऊ शकत नाही का हो?
नाही झाला गाड्या. मला त्याच्यात आहे ना ते हे बघायचे कोण माहित आहे का?
त्या बघ काका, तुमचं ते घरवाले काम करणार तुला. ए, त्या पाय तुझा आज आहे दादा, आजा पाय पाहू दादा कोण येऊ इकडे. दादा इकडे पाय किती लांब, दादा तिकडे पाय किती लांब गेली गाडी.
इकडं आपण गेलो होतो का? इकडे मंडप होता का?
त्या पाय त्या पाय किती लांब पाहू राहिला आता.
असं कधीच होऊ शकत नाही का हो? नाही झाला गाड्या. मला त्याच्यात आहे ना ते हे बघायचे कोण माहित आहे का?
त्या बघ काका, तुमचं ते घरवाले काम करणार तुला. ए, त्या पाय तुझा आज आहे दादा, आजा पाय.
पाहू दादा पण इकडे. दादा इकडे पाय किती लांब. दादा तिकडे पाय किती लांब गेली गाडी. काली कुठं आपण गेलो होतो का त्या पाय मंडप होता का? त्या पाय किती लांब पाहू राहिलो आपण.
तर आता संध्याकाळचे वाजले सहा आणि बघा आता जत्रा भरायला लागली आहे बारा गाड्या गेल्याच्या नंतर. आणि आता काय काय येणार आहे का ताई? रथ ना? रथ येणार आहे. आणि जत्रामध्ये आहे ना अं, द- दोन चार बायका चोरी पण करायला आले. तर इथं आमच्या दुकान पुढे आहे ना असे अं, म्हणजे मातवाले, असे वस्तूवाले, परत ड्रेसवाले असे बसले. आणि हे बघा असे पूर्ण लाईट माळा केलेले आहे. हे फक्त आमच्या दुकानपुढचंच वातावरण आहे.